बाहेर गाड्यावर ज्या पद्धतीने कुरकुरीत आणि Tasty कोबीचे मंचूरियन बनवलेले असतात त्या पद्धतीने घरीच बनवायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तर व्हिडिओमध्ये खूप छोट्या छोट्या टिप्स दिलेले आहेत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर एक व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी अगदी ताजा ताजा एक कोबी घेतलेला आहे. कोबीचे मंचूरियन Tasty आणि परफेक्ट बनण्यासाठी आपल्याला ताजाच कोबी घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी छान असा हा ताजा कोबी आहे. सुरुवातीला इथे जे वरचे एक दोन पानं असतात ना ते मी काढून टाकणार आहे, कारण तर वरच्या पानावरती भरपूर धूळ लागलेली असते आणि हा जो कठीण भाग आहे तो कट करायचा नाही. आता इथे बघू शकता वरची एक दोन पानं काढलेली आहेत, तर आतली जी पानं आहेत ना त्याच्यावरती धूळ जास्त बसत नाही. तर इथे बघू शकता अगदी ताजा हा, हा कोबी आहे आणि हा कोबी आहे ना तो मीडियम आकाराचा आहे. तर सुरुवातीला आपल्याला हा कोबी किसून घ्यायचा आहे. तर इथे मी किसणी घेतलेली आहे. कोबी किसताना आपल्याला हा मोठे जे होल असतात ना तिथून हा कोबी किसायचा आहे. अगदी लहान होल असतात तिथे अजिबात हा कोबी किसायचा नाही आणि हा जो कठीण भाग आहे ना तिथे अशा पद्धतीने पकडायचा आहे. आणि हा कोबी आहे तो जिथे मोठे होल असतात त्याच ठिकाणाहून अगदी छान असा किसता येतो. अजिबात लहान होल आहेत तिथून किसायचा नाही, नाहीतर कोबीचे मंचूरियन अगदी परफेक्ट बनणार नाहीत. अशा पद्धतीने मी कोबी किसून घेत आहे. तर पूर्णच कोबी मी अशा पद्धतीने किसून घेणार आहे. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर बघू शकता कोबी पूर्णपणे मी किसून घेतलेला आहे. आता इथे मी बरोबर एक छोटा चमचा मीठ टाकत आहे. तर कोबी किसून जेवढा झालेला आहे त्याप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि याच्यामध्ये आपण सोया सॉस घालणार आहे, त्याच्यामध्येही मीठ असतं, त्याच्या अंदाजानुसार आपल्याला मीठ चवीनुसार घालायचं आहे. आता मी काय करत आहे, जे मीठ टाकलेलं आहे ना ते या किसलेल्या कोबीला लावून घेणार आहे. म्हणजे याच्यामध्ये जे पाणी असतं ना ते पाणी हळूहळू रिलीज व्हायला चालू होतं आणि हे जे मीठ आहे ते अगदी हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे. बघू शकता मीठ लावून घेतल्यानंतर याच्यातून पाणी रिलीज झालेलं आहे. अशाच पद्धतीने पाणी व्यवस्थित रिलीज होऊ द्यायचं आहे आणि ताजा कोबी असेल तर भरपूर याच्यातून पाणी रिलीज होतं. आणि याच्यानंतर आपल्याला पुढील साहित्य टाकायचे आहे. तर इथे मी छोट्या वाटीमध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ती सुरुवातीला टाकून घेते. त्याचबरोबर एक छोटा चमचा तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही ही मिरची पावडर आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक छोटा चमचा इथे मी सोया सॉस घेतलेला आहे. गाड्यावरची जे कोबी मंचूरियन बनवतात त्याच्यामध्ये अशा पद्धतीने सोया सॉस घातला जातो.
तर अगदी गाड्यावरची टेस्ट येण्यासाठी याच्यामध्ये सोया सॉस नक्की घाला. आता याच्यामध्ये मिरची पावडर, सोया सॉस आणि आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, तीही याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. म्हणजे अगदी छान अशी टेस्ट कोबी मंचुरियनची लागते. तर बघू शकता हळूहळू हलक्या हाताने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. याला जास्त आपण मिक्स करायचं नाही किंवा दाबून मिक्स करायचं नाही, कारण तर सुरुवातीला आपण मीठ टाकलं होतं त्यावेळेस व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता जास्त दाबायची गरज नाही, कारण याच्यामधून सुरुवातीलाच भरपूर पाणी रिलीज झालेलं आहे. त्यानंतर अगदी छान असा रेड कलर येण्यासाठी इथे मी अगदी पाव चमचा खाण्याचा कलर घातलेला आहे. आता हा कलरही आपल्याला या किसलेल्या कोबीला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. जसजसा याला कलर व्यवस्थित लावला जातो तसतसं तुम्ही बघू शकता अगदी छान असा हा कलर दिसत आहे. आणि ज्यावेळेस आपण कोबीचे मंचूरियन तेलामध्ये तळून घेतो ना त्यावेळेस तर अगदी छान हा कलर दिसतो. गाड्यावरतीही याच्यामध्ये फूड कलर घातलेला असतो. तुम्हाला जर हा कलर घालायचा नसेल तर नाही घातला तरीही चालू शकते, पण थोडासा फूड कलर घातला ना अगदी छान असा कलर येतो. आता इथे मी बरोबर मेजरिंग कप घेतलेले आहेत आणि इथे मेजरिंग कपने एक कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच कपाने बरोबर एक कप मैदा घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण पूर्णच याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मैदा टाकायचा नाही. इथे मी अर्धा कपच कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि अर्धा कपच इथे मी मैदा टाकलेला आहे. कोबीने जेवढ्या प्रमाणामध्ये पाणी सोडलेलं असतं ना त्याच्यानुसार इथं आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा वापरायचा आहे. त्यासाठी एकदम न टाकता हळूहळू टाकायचा आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा हळूहळू याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. कोबीचा जेवढा आकार आहे आणि कोबीमध्ये जेवढं पाणी आहे त्याच्यानुसारच याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लागू शकतो. मला इथं जेवढा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर लागेल तेवढंच तुम्हाला लागेल हे असं असू शकत नाही, कारण तर कोबीच्या आकारानुसार आणि त्याच्यामध्ये जेवढं पाणी आहे त्याच्यानुसार कॉर्नफ्लॉवर आणि मैदा लागतो. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स केलेला आहे, पण मला असं पातळ वाटत होतं म्हणून मी आणखी याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकत आहे आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये इथे मी मैदाही टाकून घेत आहे. तर बघू शकता मी असं एकदम टाकत नाही, हळूहळू टाकत आहे. अशाच पद्धतीने टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा हे कॉर्नफ्लॉवर मैदा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे कोबी मंचूरियन बनवतो ना त्यासाठी जास्त पातळ हे करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे कोबी मंचुरियनचे आकार व्यवस्थित येतात.
मी इथे एक कप कॉर्नफ्लॉवर आणि एक कप मैदा घेतलेला होता, त्याच्यामधले बरोबर पाव कप इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर शिल्लक राहिलेला आहे. आता आपल्याला हे कोबीचे मंचुरियन तेलामध्ये कसे सोडायचे आहेत तर एकदम अशा पद्धतीने थोडासा गोळा घेऊ शकता आणि एकाच गोळ्यामधून तीन ते चार एकदाच आपल्याला कोबीचे मंचुरियन तेलामध्ये सोडता येतात. तर इकडे मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे कोबीचे मंचुरियन सोडत आहे. तर बघू शकता आपण जर एक मोठा गोळा करून घेतला आणि अशा पद्धतीने पाच ते सहा कोबीचे मंचुरियन तेलामध्ये सोडू शकतो. तुम्हाला जर असं बनवता येत नसेल तर सिंगल सिंगल ही कोबीचे मंचुरियन सोडू शकता, पण असं केलं म्हणजे अगदी फास्ट कोबीचे मंचुरियन आपल्याला तेलामध्ये सोडले जातात. आणि हे जे कोबीचे मंचुरियन आपण सोडत असतो ना त्यावेळेस गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि लगेच आपण कोबीचे मंचुरियन तेलामध्ये टाकले की हलवायचं नाही, त्याला चांगला आकार धरू द्यायचा आहे आणि आकार व्यवस्थित धरण्यासाठी बरोबर एक मिनिट लागू शकतात. तर एक मिनिटानंतर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने हलवत आहे आणि एक मिनिटानंतर व्यवस्थित असा हा या कोबी मंचुरियनने आकार धरलेला आहे. आता सर्व कोबीचे मंचुरियन अशा पद्धतीने हलवून घेतलेले आहे. पुन्हा आपल्याला असेच तेलामध्ये तळण्यासाठी ठेवायचं आहे, याला सारखं हलवायचं नाही. तर तीन मिनिटानंतर इथे बघू शकता अशा पद्धतीने हे कोबीचे मंचुरियन तळलेले आहेत, पण आणखी अजून हे पूर्णपणे तळले गेलेले नाहीत. तर आणखी मी हे तळून घेणार आहे. आणि इथे बघू शकता अगदी छान असा हा कोबीच्या मंचुरियनला कलर आलेला आहे. आणि कोबीचे मंचुरियन तेलात टाकल्यापासून आता बरोबर सहा मिनिटे झालेले आहेत आणि सुरुवातीपासून आता ह्या तेलाचे बबल्स आहेत ना खूप कमी झालेले आहेत. अगदी परफेक्ट असे हे कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत. आता मी एका झाऱ्यामध्ये हे काढून घेत आहे आणि इकडे मी एका चाळणीमध्ये हे टाकत आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते निथळून जाईल. तर बघू शकता अगदी परफेक्ट आणि अगदी सुंदर असे हे कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत. आता अशाच पद्धतीने आपण राहिलेलेही कोबीचे मंचुरियन बनवून घेऊया. कोबीचे मंचुरियन ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडत असतो ना त्यावेळेस तेल अगदी छान गरम असायला हवे आहे आणि ज्यावेळेस आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळेस लगेच ते कोबीचे मंचुरियन हलवायचे नाहीत. त्या कोबीच्या मंचुरियनला आकार धरू द्यायचा आहे. साधारणतः एक मिनिटानंतर अशा पद्धतीने हलवून घ्यायचे आहेत, सततही हलवायचं नाही. आणि तेलामध्ये टाकल्यापासून बरोबर सहा मिनिटे हे कोबीचे मंचुरियन तळून द्यायचे आहेत. सहा मिनिटानंतर अगदी परफेक्ट तळले जातात.
आणि इथे बघू शकता अगदी परफेक्ट क्रिस्पी असे हे कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स वापरून तुम्हीही घरी अशा पद्धतीने अगदी परफेक्ट क्रिस्पी Tasty कोबीचे मंचुरियन बनवू शकता. वरून क्रिस्पी आणि आतून अगदी मऊ असे हे कोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत. बाहेरचे अस्वच्छ तेलामधील कोबीचे मंचुरियन खाण्यापेक्षा आपण घरीच अशा पद्धतीने कोबीचे मंचुरियन बनवू शकतो. अगदी छान असा हा कलर आलेला आहे आणि ही कोबीचे मंचुरियन आपण शेजवान चटणी किंवा टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकतो. तुम्हीही व्हिडिओमध्ये ज्या टिप्स दिलेल्या आहेत त्या टिप्स वापरून जर कोबीचे मंचुरियन बनवले तर अगदी Tasty तयार होतील. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.